उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री hasan mushrif यांच्यासमोर kagal vidhansabha मतदारसंघात मोठं राजकीय आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. कारण भाजपचे नेते, शाहू ग्रुपचे अध्यक्ष samarjit ghatge यांनी आगामी विधानसभेला तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतला आहे. मंगळवारी त्यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. 3 सप्टेंबरला पवार kolhapur दौऱ्यावर असून यावेळी घाटगे यांचा पक्षात प्रवेश होणार आहे. गैबी चौकात मेळावा घेऊनच ते रणशिंग फुंकण्याची शक्यता आहे. समरजित यांची भूमिका स्पष्ट झाल्याने kagal vidhansabha निवडणुकीचे चित्र स्पष्ट झालं असून महायुतीचे पालकमंत्री hasan mushrif विरुद्ध महाविकास आघाडीचे samarjit ghatge अशी थेट लढत तिथे होण्याची चिन्हे दिसत आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.